कोणाला यश शंभू शंकर
नंदीबैल म्हटलं की आजही आपल्यातले बालपण जागे होते. आपल्या बालपणीच्या आठवणी ताज्या होतात. ही लोक आजही आपली संस्कृती जपत आहेत. आपल्या परीने जे काय होईल असे सहकार्य आपण त्यांना केले पाहिजे, कारण संस्कृती जपणे हा हे आपल्या सर्वांचेच कर्तव्य आहे.
भगवानच्या माझ्या दादासाहेबांच्या ठिकाणी महादेवा सुखाचा दी
तर आज पाहूया नंदी बैलाचा व्हिडिओ.
नावाचा इनाम भगवान सुखाचा दी त्यांच्या मोठ्यापणाला यश. यहाँ नंदी देसा या नंदी कुकू घ्या महादेवा पूजा महादेवा चरण कुकू भाग्याचा दी असा यल मांडाला जाऊ दे महादेवा. पाणी देतो आणि हा पाटील तुमच्याकडे असेल त्यांना लाडू चिवडा बिवडा.
हा, नंदी बैलाला फराळ.
हा नंदी सात वर्षाचा आहे असे यांनी मला सांगितले.
हा, गोबी सरपण.
दरवर्षी हे लोक आमच्याकडे दिवाळीमध्ये येतात आणि आम्ही आमच्या परीने त्यांचे सहकार्य करतो, कारण ही आपली संस्कृती जपणे हे आपले मूलभूत कर्तव्य आहे.
आता नंदी बैला आशीर्वाद द्या, सांगा ना आम्हाला. हो,
अशा प्रकारे आपण आपल्या संस्कृतीचे जतन करूया आणि गर्वाने आपल्या संस्कृतीचे नाव उंच करूया. नंदी महाराज आज आम्हाला आशीर्वाद देऊन आपल्या मार्गाने निघाले.
त्यांनी फेस काऊन काढला तोंडाला? हा,
नंदी महाराज पुढच्या वर्षी नक्की येतील अशी आम्हाला आशा आहे आणि आम्ही पण त्यांचे स्वागत मोठ्या मनाने करणार आहोत.
काय? जा जा, लयच मोठा आहे.